मध्ये आपल्याला आज पावसासंदर्भात बातमी बघायची आहे. शेवटचा आठवडा कसा पाऊस पडणार आहे महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीच्या या काही परिसरामध्ये, या काही प्रदेशामध्ये आपल्याला कसा पाऊस पडणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, आपण आज 48 तासानंतर कसा पाऊस पडणार आहे, जास्त पावसाला सुरुवात 48 तासानंतर किंवा 24 तासानंतर या काही भागामध्ये होणार आहे. शेतकरी बंधूंनो, जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. सुरुवातीला बातमी येत आहे की मराठवाड्याकडे उस्मानाबाद, बीड, परभणी, हिंगोली, जालना, परतूर, नांदेड, औरंगाबादच्या परिसरामध्ये आपल्याला पुढच्या 24 तासानंतर पावसामध्ये वाढ होणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होऊ शकतो, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा होऊ शकतो, काही भागामध्ये पुन्हा अतिवृष्टी पण होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे औरंगाबादच्या परिसरामध्ये पैठण, अंबड, जालना, गंगापूर, श्रीरामपूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, माहोरा, देऊळगाव राजा, जालना, राजूर, परतूर, सेलू, जिंतूर, हिंगोली, परभणी, मेहकर, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला विदर्भाकडे पण पावसामध्ये काही भागामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, पुन्हा एकदा अतिवृष्टी होणार आहे. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे यवतमाळ, वाशिम, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धाच्या परिसरामध्ये आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये या काही भागामध्ये अति ते अति प्रमाण पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये पाऊस झाला नव्हता, पण या काही पावसामध्ये आपल्याला 20 तारखेनंतर किंवा 19 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल किंवा उद्यापासूनच पावसामध्ये वाढ होईल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठी बातमी मालेगाव, उत्तर महाराष्ट्राकडे मालेगाव, जळगाव, चाळीसगाव, नंदुरबार या काही परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 19 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. 19 सप्टेंबर 2024 नंतर पावसामध्ये वाढ होईल. शेवटचा असा आठवडा असा पाऊस पडणार या काही भागामध्ये पुन्हा नदी नाल्याला पूर येऊ शकतो. काही भागामध्ये आला नव्हता, पण या काही पावसामध्ये येऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, लोणार, जयपूर या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, विदर्भाकडे काही भागामध्ये छोटे मोठे गावामध्ये पण पावसामध्ये वाढ होईल. यवतमाळ, राहू, धरवा, नेर, मंगरूळ, पीर या काही परिसरामध्ये पण पुन्हा एकदा वाढ होऊ शकते. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, काझी, परभणी, नांदेड, आदिलाबाद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, वाशिम, चिखली, सिल्लोडच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. 19 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये अधिकतम स्वरूपाचा, काही भागामध्ये अति स्वरूपाचा, कमी स्वरूपाचा पाऊस काही दिसणार नाही. 20 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, ठिकठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, काही ठिकाणी संकटाचा इशारा देण्यात आला आहे, काही भागामध्ये सोसाट्याचा इशारा देण्यात आला आहे. राज्यामध्ये काही भागामध्ये अतिप्रमाण पावसाला सुरुवात होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, बारामती, इंदापूर, पंढरपूर, वजूड, कराड, विटा, बागलकोट या काही परिसरामध्ये माहोल, इंदापूर, बारामती, सासवड, पुणे, लवासा, राहू, पेन, खोपोली, डोंबिवली, नाशिक या काही परिसरामध्ये आपल्याला अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होऊ शकतो, काही भागामध्ये अति स्वरूपाचा होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, अलिबाग, पेण, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, जुनी मुंबई मुसळधार स्वरूप पावसाचा इशारा दिसत आहे या काही भागामध्ये. शेतकरी बंधूंनो, प्रतापगड, डोंबिवली, डपोली, खेड, चिपळूण, मगदम, पटण, रत्नापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढच्या 48 तासापर्यंत दिसेल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, पावसाचा जोर बऱ्याचपैकी आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याकडे पण असाच पाऊस होता मागच्या हप्त्यामध्ये, या हप्त्यामध्ये पण असाच पाऊस इकडे राहणार आहे, म्हणजेच कोकणपट्टीकडे. रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, निपाणी, गोपाक, सांगली, तालसगाव, इस्लामपूर, पटण, मल्याणी, सातारा, वई, प्रतापगड, लवासा, सासवड, पुणे, रोहा, खोपोली, डोंबिवली, पेण या काही परिसरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जुन्नर, अकलूज, राजूर, शहापूर, इगतपुरी, वाडा, त्र्यंबक, नाशिक, करपडा, वाणी या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, मराठवाड्याकडे वैजापूर, गोरेगाव, येवला, मनमाड, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, अंबड, परतूर, सेलू, माजलगाव, बीड, पाथर्डी, गेवराई, परली या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार अतिवृष्टी पाहायला मिळेल. उद्यापासून पावसामध्ये वाढ होईल मराठवाड्याकडे. माजलगाव, पाथर्डी, परभणी, पूर्णा, बसमत, सेलू, जिंतूर, हिंगोली, जालना, परभणी, बीड, हिंगोली. पश्चिम महाराष्ट्राकडे देवलगाव राजा, मेहकर, माहोरा, चिखली, अजंठा या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. खामगाव, परतूर, अकोला, मलकापूर, जामनेर, जळगाव, भुसवळ, उत्तर महाराष्ट्र, अमळनेर, पारोला, धुळे, जळगाव, श्रीपूर, चोपारी, नरवी, बुरहानपूरच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, अकोला, मूर्तिजापूर, अमरावती, चिपळूण, मर्जी, अकोटच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, अमरावतीकडे अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, अमरावती या काही परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. ठिकठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कमी स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये, काही भागामध्ये अति स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा, काही भागामध्ये अधिकतम स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, सोसाट्याचा वारा अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अवकाळीसारखा पाऊस पडणार आहे. वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. रात्री विजेच्या कडकडीसह पाऊस पडणार आहे. झाडाच्या खाली बसू नये शेतकरी बंधूंनो, दिवसा दुपारनंतर पाऊस पडणार आहे. झाडाच्या खाली बसू नये. उद्यापासून पावसामध्ये वाढ होणार आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, लाईक ठोका पटापट आणि सबस्क्राईब ठोका. अमरावती, अकोला, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये बघितलं तर या काही भागामध्ये मूर्तिजापूरपर्यंत पावसामध्ये वाढ होईल. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या काही परिसरामध्ये आपल्याला मराठवाड्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, परतूर, चिखली, माहुला, खामगाव या काही परिसरामध्ये, रिसोड, हिंगोली, जिंतूर, परतूर, सेलू, जालना, लोणार या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्याकडे पण पैठण, पाथर्डी, गेवराई, बीड, माजलगावच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. अधिकतम भागामध्ये शेतकरी बंधूंनो जास्त स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब ठोका आणि लाईक ठोका. शेतकरी बंधूंनो, जास्तीत जास्त ठिकाणी पाऊस आपल्या 20 तारखेनंतर दिसेल. शेवटचा आठवडा मराठवाड्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे आणि हवामान खात्याने दिला आहे. शेतकरी बंधूंनो, कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड, विटाच्या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये अति स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश, जळगाव, धुळे, बरवणीच्या परिसरामध्ये, कन्नड, चाळीसगाव, तलवड, मालेगाव, नंदुरबारच्या परिसरामध्ये आपल्याला अधिकतम भागामध्ये 20 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. शेतकरी बंधूंनो, नद्या नाल्यांना पूर येणार आहे. शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा जोरदार अतिवृष्टी होणार आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी झाली होती, म्हणजेच नांदेडकडे झाली होती, जालना, मराठवाड्याकडे सांगतो मी. जालना, नांदेड, परभणी वरती बघितलं तर आपल्याला यवतमाळमध्ये काही भागामध्ये झाली होती, पण आपल्या पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल मराठवाड्यामध्ये. कन्नड, सिल्लोड, जालना, देवलगाव राजा, परतूर, सेलू, पाथर्डी, माजलगाव, औरंगाबाद, बीड, काझी या काही परिसरामध्ये शेतकरी बंधूंनो मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये अति स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा. बार्शी, तुळजापूर, लातूरच्या परिसरामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल आपल्याला. पुढच्या 48 तासानंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार लातूर या जिल्ह्यामध्ये. शेतकरी बंधूंनो तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर. शेतकरी बंधूंनो पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर, पंढरपूर, संगोले, पिऊ, मल्याणी, वजूड, फलटण, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नगरच्या परिसरामध्ये पण आपल्या बारामतीच्या परिसरामध्ये पण अति ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात पुढच्या 12 तासापर्यंत दिसेल किंवा 48 तासानंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार. शेतकरी बंधूंनो फलटणच्या परिसरामध्ये आणि पुणेच्या परिसरामध्ये, लावासच्या परिसरामध्ये आपल्याला शुक्रवारपासून किंवा गुरुवारपासून उद्या पावसामध्ये वाढ होईल. शेतकरी बंधूंनो रोहा, पेण, अलिबाग, पश्चिम महाराष्ट्राकडे पण असंच पाऊस राहणार आहे. मुंबई, डोंबिवली, नेरळ, नवी मुंबई, उल्हासनगर, ठाणे, पालघर, वाडा, दौंड, इंदापूर, कंडोली, वलसाडच्या परिसरापासून तर खाली पणजीच्या लास्ट किनारपट्ट्यापर्यंत या काही पट्ट्यामध्ये सरळ पट्टा पाऊस पडणार आहे. सरळ पट्टा तुम्हाला समजतो, इथं वलसाडपासून तर खाली या काही पट्ट्यापर्यंत आपल्याला नवी मुंबई, अलिबाग, रोहा, गोरेगाव, इकडं खाली रत्नागिरीपर्यंत आणि इकडं रोहा, त्र्यंबकेश्वरपर्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार. राजापूर, सावंतवाडी या काही परिसरापर्यंत अनेक भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. या काही पट्ट्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब ठोका आणि लाईक ठोका. शेतकरी बंधूंनो मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद आणि या काही परिसरामध्ये आपल्या लातूर, परतूर, तासगाव, कराड या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो या काही भागामध्ये आपल्याला पावसामध्ये जोर वाढणार आहे. बऱ्याचपैकी आपल्याला या काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळेल. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याकडे या काही परिसरामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडला होता मागच्या हप्त्यामध्ये, जसं की जायकवाडी धरण पूर्णपणे भरले आहे, तसंच पाऊस इकडे मराठवाड्यामध्ये पडणार आहे. पुन्हा एकदा अतिवृष्टी होणार आहे. शेतकरी बंधूंनो असा आहे आजचा अंदाज. औरंगाबाद, जालना, जिंतूर, परभणी, चिपळूण, कराड, विटा, पैठण, नाशिक, तुळजापूर या काही परिसरामध्ये आपल्याला हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार आणि पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पुशर, उमरखेड, नांदेड, वाघाला, यवतमाळ, करंजा. शेतकरी बंधूंनो अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधू मात्र सोसाट्याचा वारा राहणार आहे. काही भागामध्ये अधिकतम भागामध्ये वारा राहणार आहे. वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, जास्त ठिकाणी अधिकतम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये ठिकठिकाणी संकटाचा इशारा पण देण्यात आला आहे. सोसाट्याचा वारा राज्यात पावसामध्ये अचानक बदल होईल. या काही परिसरामध्ये आपल्याला खामगाव, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, अकोट, आर्वी, यवतमाळ, करंजा, वरुड, खामगाव, खंडवा, श्रीपूर, धुळे, उत्तर महाराष्ट्र मालेगाव, चाळीसगाव, नंदुरबार, साक्री, नंदुरबार, श्रीपूर या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये चांगलाच बऱ्याचपैकी मुसळधार स्वरूपाचा पाऊस मिळेल. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा असेच हवामान अंदाज पाहण्यासाठी आणि शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद. लगेच सबस्क्राईब करा शेतकरी बंधूंनो.